आमदार महेंद्र थोरवे म्हणजे रायगडमधील वाल्मिक कराड आहेत असा आरोप राष्ट्रवादीचे सुधाकर घारे यांनी केलेला आहे आणि महेंद्र थोरवे यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. तर रायगड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी Congress आणि शिवसेना या दोघांमध्येही धुसफूस असल्याचं या निमित्तानं पुन्हा एकदा समोर आलेलं आहे. पत्रकार परिषद घेऊन महेंद्र थोरवेंवर घारे यांनी जोरदार टीका केली.
कर्जतमध्ये ही दहशतीला कारणीभूत आहे तो महेंद्र थोरवे आहे आणि कर्जतमधले कर्जत, खालापूर, रायगडमधला खरा वाल्मिक कराड हा महेंद्र थोरवे आहे. मी प्रशासनाला आणि गृह खात्याला एक विनंती करणार आहे का महेंद्र थोरवेची सखोल चौकशी करावी, पोलिसांचं जे गोपनीय एंट्री आहेत या एंट्र्यांची चौकशी करावी. महेंद्र थोरवेंचा पोलिसांच्यावर असलेला दबाव आणि इथल्या जनतेवर असलेला दबाव, इथली कर्जत खालापूरची जनता ही भयभीत झालेली जनता आहे, त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त महेंद्र थोरवे आहे.